नमस्कार, Vaishalis Recipeमध्ये आज आपण रव्याचा एक मस्त असा खुसखुशीत गोड पदार्थ बनवतोय, ज्याला आपण रव्याचे बिस्किटसुद्धा म्हणू शकतो. मुलांना डब्यात देण्यासाठी किंवा मधल्या वेळेस खायला देण्यासाठी खूप छान ऑप्शन आहे आणि बरेच दिवस टिकत असल्यामुळे तुम्ही प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता. तर लगेच आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी आता अर्धा कपाला थोडंसं कमी दूध घेतलं आहे, तर दूध मी गरमच घेतलंय. 3 टेबलस्पून तूप घालूया. तर तूप फार मी पातळ घेतलं नाही आणि फार घट्टही नाही. आता अर्ध्या कपाला कमी साखर घालायची आहे. तर तुम्ही इथे पिठी साखरसुद्धा वापरू शकता, पण मी ही रेग्युलर साखर घेतली आहे. तर ही चमच्याने आता मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आता रवा घालायचा आहे. तर 1 कप अगदी बारीक रवा मी घेतला आहे. यासाठी बारीक रवाच वापरायचा आहे. बारीक रवा नसेल तर तुम्ही मिक्सरमधून जाड रवा थोडासा फिरून घेऊ शकता. आणि बाइंडिंगसाठी पाव कप मी गव्हाचं पीठ घातलं आहे आणि 2 टेबलस्पून डेसिकेटेड कोकोनट. तर डेसिकेटेड कोकोनट नसलं तर तुम्ही आपलं घरातलं खोबरं अगदी मिक्सरवर बारीक फिरून घेऊ शकता. थोडंसं मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा वेलची पूड घातली आहे. यामध्ये तुम्हाला तीळ, ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीप्रमाणे काहीही घालता येईल. आता सगळं हाताने मिक्स करून घेऊया. तर व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. या दुधामध्येच आपल्याला हा रवा भिजवून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला असं वाटलं की पीठ फार सैल झालंय तर थोडीशी कणिक किंवा थोडासा रवा तुम्ही यामध्ये घालू शकता. पण आपलं हे मिश्रण एकदम व्यवस्थित तयार झालेलं आहे. थोडंसं आता तुम्हाला सैल वाटेल, पण 10 मिनिट आपल्याला हे असंच ठेवायचं आहे, म्हणजे यातला रवा जो आहे फुगून हे पीठ अगदी बरोबर होईल. तर असंच आता हे 10 मिनिट ठेवूया. आणि 10 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आता पीठ थोडंसं घट्ट झालंय आणि तुम्हाला वाटलं तर मी आधी सांगितल्याप्रमाणे थोडंसं गव्हाचं पीठ यामध्ये घालू शकता. आता परत एकदा एकसारखं हे पीठ करून घ्यायचंय. हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि यातून एक गोळा काढून हातावर मळून घ्यायचा, त्याला गोल आकार द्यायचा. तर बिस्किटाप्रमाणे मी तयार करून घेतलं आहे. तुम्ही याला हवा तो शेप देऊ शकता, पण मी गोल आकारातच बनवतीये. तर इथे मी काही बनवून घेतले आहेत. तळण्यासाठी मी आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं, तर त्यामध्ये छोटासा गोळा घालून पाहूया. असे हलकेसे बुडबुडे येत आहेत, म्हणजे पाहिजे तसं तेल गरम झालेलं आहे. फार कडकडीत तेल गरम करायचं नाही आणि फार कमीसुद्धा नाही, असंच आपल्याला तेल पाहिजे, कारण फार जर कमी तापलेलं तेल असेल तर मग हे तेलात विरघळण्याची शक्यता असते आणि फार कडकडीत असेल तर मग बाहेरून याला रंग येतो आणि आतून कच्ची राहतात. तर आता एका वेळेस मी सुरुवातीला 4 सोडले आहेत.
लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचेत आणि थोडेसे सेट झाले की मग पलटून घ्यायचेत. सुरुवातीलाच पलटवण्याची घाई करायची नाही आणि उलटसुलट करून आता छान सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. तर अगदी लो टू मीडियम फ्लेमवर मी हे तळून घेतलेत. छान असा आता ह्याला सोनेरी रंग आलेला आहे. दिसायला पण एकदम खस्ता दिसतायत. तर काढून घ्यायचेत. आता जरी तुम्हाला हे तेलकट वाटले तरी थंड झाल्यावर अजिबात तेलकट होत नाहीत, खायला एकदम मस्त लागतात. तर दुसऱ्या बॅचमध्ये मी आता 5 सोडले आहेत. तर एकदा तुम्हाला तेलाच्या टेम्परेचरचा अंदाज आला की तुम्ही पॅनमध्ये जेवढे बसतील तेवढे सोडू शकता. तर मी घेतलेल्या साहित्यामध्ये असे साधारण 10 ते 12 तयार होतात. तर एरवी आपण मैद्याचे किंवा गव्हाचे बिस्किट्स बनवतो, पण एकदा असे रव्याचे बिस्किटसुद्धा जरूर करून पहा आणि करायला खूप सोपे आहेत. बेक करायचं नाही, त्यामुळे ओव्हन नसलं तरी तुम्ही अगदी सहज बनवू शकता.
तर असे हे rava biscuits करायला खूपच सोपे आहेत, तर अवश्य करून पहा आणि रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर पण जरूर करा. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.